अभिजित वंजारी.
सभापती महोदय, एप्रिल महिन्याचे आकडे नागपूर विभागाचे माझ्याकडे आहे. याच्यामध्ये वर्धा जिल्हा आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, नागपूर आहे. या 63 तालुक्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस आला होता त्याच्यामध्ये जे प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्याच्या संदर्भामध्ये मला हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की पंचनामा आपला व्यवस्थित केला जातो का? कारण अनेक शेतकऱ्यांनी पंचनामे हे पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी तहसीलदाराकडे अर्ज दिलेले आहेत की त्यांच्या पिकांचं नुकसान, त्यांच्या जनावरांचं नुकसान, त्यांचं पशु नुकसान जे त्या ठिकाणी झालेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांचे पंचनामे योग्य पद्धतीने झाले नाही आणि म्हणून 10-15 दिवस उलटून गेल्यानंतर पुन्हा मग पंचनामे करून फायदा काय? आणि म्हणून हे जे एप्रिल महिन्यामधलं नागपूर विभागातलं मे महिन्यात तर प्रचंड नुकसान झालं आणि तसं तर आपला मान्सूनसुद्धा यावेळेस खूप लवकर आला आणि त्याचं नुकसान तर आपण ते वेगळ्या चर्चा त्याच्या बाबतीमध्ये करावी लागेल, परंतु एप्रिल महिन्यामध्ये स्पेसिफिक नागपूर विभागातले ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झाले नाही त्यांचे सुद्धा पुन्हा पंचनामे करून त्यांची जी नुकसान भरपाई आहे ती शासन देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.